मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर devendrafadnavis उद्या पहिल्यांदाच नागपूर दौऱ्यावर आहेत. याच निमित्तानं भाजपकडून जोरदार स्वागताची तयारी करण्यात येते. फडणवीसांच्या धरमपेठ येथील त्रिकोणी पार्क मैदानातील शेजारी देव दिवाळी साजरी करणार आहेत. तर घरावर रोषणाई करत, दिवा लावत, रांगोळी काढून आपल्या लाडक्या देवेंद्र भाऊंचं स्वागत केलं जाणार आहे.
मुख्यमंत्री पदाचा प्रवास पाहिलेला आहे आणि त्याचे साक्षीदार येथील रहिवासी देखील आहेत. devendrafadnavis यांच्या शेजारील रहिवासी देखील आहेत आपल्यासोबत आणि त्यांनी देखील आता devendrafadnavis जेव्हा मुख्यमंत्री बन पहिल्यांदा नागपुरात येत आहेत त्यांच्या स्वागताची जल्लोषाची तयारी केलेली आहे. कशी तयारी केलेली आहे तुम्ही?
देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्याचा आम्हाला सगळे जे आम्ही त्रिकोणी पार्कचे रहिवासी आहोत यांना आम्हाला खूप सगळ्यांना आनंद आहे. फक्त हा आनंद वेगळा याच्यासाठी आहे की लहानपणापासून देवेंद्रजी इथे झाले राहिलेले आहेत, इथले इथले राहण्याचे मोठे इथे ते झालेले आहेत, त्यामुळे हा आनंद जरा भावनिक आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही असं सगळ्यांनी ठरवलं की काही वेगळं आपण करायचं. जसं आम्ही ठरवलं आहे की इथे लाईटिंग आम्ही सगळेजण आपापल्या घरावर करतो आहे आणि हे सगळं उत्स्फूर्त झालेलं आहे.
आणि दुसऱ्यांदा आम्ही त्यांचं असा स्वागत करत आहे. दोन हजार चौदामध्ये सुद्धा ते मुख्यमंत्री झाले होते. तर सर आम्ही तेव्हा मला वाटतं एकोणीसशे ऐंशीला टी व्ही आला तेव्हा त्यांच्या घरी एकट्याकडेच टी व्ही होता. तर तेव्हा आम्ही त्यांच्याचकडे बसायचो, टी व्ही बघायचो, दिवसभर मॅचेस पाहायचो. एटी थ्रीचा वर्ल्ड कपसुद्धा आम्ही त्यांच्याकडेच बघितलेला आहे. प्रत्येकाच्या घरावर लाईटिंग लावून आम्ही त्यांचं स्वागत करणार आहे.
कशी तयारी केलेली आहे तुम्ही स्वतः?
हम लोगों ने सब खुशी से अपनी स्वेच्छा से किया है. सबने लाइटिंग लगाई है, सब दिए लगा रहे हैं, तो सब वॉलंटरी कर रहे हैं. हम लोग बहुत खुश हैं, we are very happy.
किती आनंदी आहात?
आनंदी म्हणजे हा अपरिमित आनंद आहे, कारण त्रिकोणी पार्कचा सुपुत्र आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होतो आहे, तेही तिसऱ्यांदा. तर आमच्यासाठी अतिशय आनंदाची आणि एक दुसरी दिवाळी म्हणता येईल त्याला, असा तो आनंद आहे.
काय सांगाल काकू तुम्ही कित्येक वर्षापासून इथे राहताय?
माझ्या मुलाचा मित्र आहे तो, त्याच्यामुळे तो चांगला ओळखीचा आहे माझ्या. <laughs> बस.
तुम्ही बघितलं असेल लहानपणी याच मैदानात, हे जे मागे मैदान दिसत आहे इथे.
आणि आम्ही तर अगदी बाजूलाच असल्यामुळे ते त्यांच्या अंगणातही खेळत असले तरी बॉल आमच्या अंगणात येत होते. त्याच्यामुळे असा खेळणारा मुलगा एवढ्या मोठ्या पोस्टवर गेलेला आहे हे पाहून आम्हाला तर खूप आनंद होतोय.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, nagpur.